तिथं आणि पूनम बसणारी उभीच राहणारी. खुर्चीच नाही आणून दे ना आमची लेक आम्हाला.
काय म्हणे मामीचं बर्थडे काय करायचं?
चिवडी वा चालली आमची लेक आणायले. आणली वा बाई लोखंडाची खुर्ची.
राईट बोल.
दिवडी काऊन नाही आली?
तो केक आणलेला आहे.
माझ्या जाऊचा बर्थडे आहे.
माझा उबाईचा बर्थडे.
तू ते डोक्याचं सोडणार असं.
नाही हो, राहू दे ना मग थंडी सहीन तेव्हा मग.
हे पा, पूनमला व्हिडिओ काढायचा तर हर्षू दे नाही मोबाईल. आता हर्षू रडते.
इकडे
मोबाईल पाहिजे हर्षूला.
रडू राहिलं ते.
देखलं, दोघांचे भांडण. घेतला मोबाईल तेव्हा शांत बसला.
आधी तिने लावले ना, मग लावा ना सगळे.
केलं लागलं.
काय मम्मी काय?
बा मग पूर्ण मामीला काही समजेना म्हणजे.
चुप.
काय ओवाळायचं नाही का त्याला? थांबा, मी पोट टाकते. थांबा थांबा थांबा.
तू पोत न काय नाही, हा डोकावर नाव ते नाही छातीवर.
पाहिजेत असते.
राहते पाहिजे. महापौराचा बर्थडे झाला.
पागल झाली का?
केक घेऊन पराळे पोत 20,000ची मरणाचं घेऊन एखादा पळस.
मला घ्यायला लागेल मग.
धरा मामी, तुम्ही ओवाळा ना. काऊन उभे केले बाया? हा नको बाई बाजूला.
10 तारीख आहे का? 10 तारीख.
अर्चना बाजूला. इकडे हो पहिले. अर्चना इकडे बसा.
बरं.
वा वा. होय रे, हर्षी इकडं.
दम ते मामी कुकू.
या हुंडेल काय पुढे. हर्षू इकडे होय मागे आहे पोरा.
तसं त्याला व्हिडिओ
व्हिडिओ थोडी देणार पाठवणार.
व्हिडिओ नाही, व्हिडिओ काय पाठवायचा? व्हिडिओ मी त्याच्यात टाकणार आहे युट्यूब मध्ये.
यायच्या मोबाईलच्यात पाहू दे रे इकडे, मी फोटो काढतो.
म्हातारीचा बर्थडे करायला लागले बाया.
काय काय म्हणली काय?
काय नाही म्हणली.
हे आमच्या जाऊबाई येतात.
हे सासरे बाबा लावायले कुकू पूनमले.
बघून घ्या.
उभे काऊन नाही सगळे?
खाली बसा ना.
दिवा पडल, दिवा पडल.
बस ना खाली बसेले.
ओवाळतात वर. हसू आलं आम्हाला सगळ्याले. आमच्या लेकीनं पोत दिली होती गळ्यातली काढून ओवाळणीसाठी.
द्यायची काय?
नाकालेच लावलं. बा हर्षू जवळचा फोन घेतलात ना ना हो, मोबाईल मोबाईल करायला.
अहो, काय कोणा.
लेकाले लावायले आता. बर्थडे साठी एवढे आलेले तर.
केक उडून गेला तर आपला.
मा काढला का नाही हो?
काढला ना.
नीट लावा नीट.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday my Poonam, happy birthday to you.
अहो, काढ ना. आधार पडला ना.
अंधार पडला, अंधारात काढलं ना.
म्हणलं नाही पोटी.
पाहिजे ते मामा कशी केक करतात मामीले.
चुप लावला बाई नाही.
नवला बायको आहे, चुप. सॉरी, सगळे म्हणजे चुप, नवला बायको आहे.
काढ आता फोटो.
नाही.
तुला कापताय ना केक.
ए, तू तिकडून होय बरं.
पूनम, तू वरी पाय ना.
खाती काय? अहो तोंडाला लावा, लावलं. अहो, बका बका खा लागली.
जाऊ बाई आमच्या.
अहो, उचक लावा ना. मामी, तुम्ही काय बावचळ उलू कापा ना, एवढं काय कापा लागले?
पूनम, जरा थोडं थोडं खाय.
मला नको बत्ताल का म्हणता, अंड्याचा आहे ना. मी आज इडे खाल्लं.
अरे का?
त्याच्यात आहे ते. हा, त्याच्यात
त्यात नसते ना अंड्याचा, ते तिच्या
कोणाने आज ते हे
नाही हो.
गाळावर लावला का?
गालाचा काढ, गालाचा.
मग फेकून मारे सगळ्या सांगावर.
आमचा
सगळं खाल्लं होते ते खा असं.
होय, मामी सांगून चारावं.
ते पा हर्षू लाजायला माझा. हर्षू खाय ना. अरे हर्षू खाय ना.
धर ना.
खाय मग होय.
चाल ना.
काकुल चार, काकुले.
अरे
काकुल चार, काकुल चार ना.
तिच्या भरक्या तोंडाचा काढ पटवलंय गालाला लावेल.
मामी, अहो मामी.
पा हर्षून चारला. आणि लाव चेहऱ्याला, चेहऱ्याला लाव ना. जाऊ दे बाई, हर्षू चेहऱ्याला लावत नाही. कोणतं पाहिजे हर्षू?
चिवडा ते देते ना, थांबा ना.
ते फुल. बर.
आवाज सगळं एकत्र ठेवा.
माझ्या हर्षूने एका घासातच घेतलं खाऊन फुल.
आज म्हणजे फुल
हर्षू झालं का?
धर ना, दे ना.
फुल सगळ्याला तर दे.
एवढं सुरती मी घेते मागून. काय धर तुला, मी घेते मग आपला मागून.
खाऊ दे ना सगळ्याला.
घे.
घेऊ दे नाही का?
थांब, मी मागून घेते मा.
अरे मा, बाबाला दे बरं अंडी.
हा दे बर.
अवे थांब ना जरशी.
चिवडा टाकायचा.
आज सगळं खाऊ नको, सगळ्याला नाही भेटणार मग.
आपलं ते राहते का गुलूला टाक ना चिवडा बाई, तू का पागल झाली?
ये मला मम्मी.
घरी याल द्या. घरी घरी बाई, बाई, घरी लावून द्यायचा मॅडम.
अर्चना बाई.
मिळाली.
मम्मी.
ए, तो मामा आहे ना तो लहान का असेल.
लाल.
अरे हर्षी, उठ ना रस्त्यातून, रस्त्यातून उठ, इथं बस मग चटईवर.
खाऊ द्या आता. ही खुर्ची नेऊ का एक आता? हा इकडं ही खुर्ची चालवली ज्याची त्याच्या घरी.